प्रदेश सचिव ओबीसी मोर्चा महाराष्ट्र भाजपा नेते डॉक्टर अशोक ओळंबे यांच्या घरी बाप्पांचे मोठ्या उत्साहात आगमन. प्रदेश सचिव ओबीसी मोर्चा महाराष्ट्र तथा प्रदेश निमंत्रित सदस्य भाजपा नेते डॉक्टर अशोक ओळंबे यांच्या घरी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा गणपती बाप्पाचे मोठ्या उत्साहात आगमन झाले असता पूजा अर्चना करून सौ संगीता ओळंबे, डॉक्टर अशोक ओळंबे, डॉक्टर कुमारी तेजस्विनी, इंजिनियर श्रेयस यांनी विधिवत स्थापना करून आरती केली असता युग बदल न्यूज मराठी डिजिटल नेटवर्कने घेतलेली बातमी.
करता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी गळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मनोकामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनते नपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मनोकामना पूर्ती. जय देव जय देव. चरणीच्या घागरिया रुंझुन वाजती, देणे ना दे देवा अंबर गरजती. ताता धिंतक धिंतक नाचे गणपती, शिवशंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मनोकामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामांचा वाट पाहे सदना, संकटी
पहावे निर्वाणी रक्षावे
सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल
मूर्ती हो श्री मंगल.
दर्शन
मात्रे मन स्वामी मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव. वाळा माझ्या सद्गुरु राणा हो माझ्या सावळ्या राणा, पाचाही तत्वाच्या पाचाही तत्वाच्या ज्योती लावल्या ज्ञाना. निराकार वस्तू जशी आकारा आली जशी आकारा आली, सर्व घटिया तो सर्व घटिया तो
माझी सद्गुरु माऊली. सोळा सांधे बहात्तर कोट्या काया रचली हरणे काया रचली.
नऊ खिडक्यांचा डोल नऊ खिडक्यांचा डोल मूर्ती बसवली. सप्ते सागराचा वेळा कैसा घातला वेळा कैसा घातला. तुका म्हणे बाळ तुका म्हणे बाळ माझा कंगाळ ओवाळा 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 माझ्या सद्गुरु राणा हो माझ्या सावळ्या राणा.
पाचाही तत्वाच्या पाचाही तत्वाच्या ज्योती लावल्या लोटांगण तीन चरण डोळ्यान पाहिन रूप.
झाली लोटांगण
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.